मित्रांनो, जे पण बांधकाम कामगार आहेत त्यांना एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, यांना दिवाळीसाठी रुपये 5000 दिवाळी बोनस दिले जाणार आहे. आता या योजनेसाठी व या बोनससाठी कोणते कोणते कामगार पात्र राहणार आहे व यांना जर हे दिवाळी बोनस पाहिजे असेल तर काय प्रोसेस करावी लागणार आहे. सोबतच मित्रांनो, हे जर तुम्हाला बोनस पाहिजे असेल तर एक फॉर्म भरावा लागणार आहे. तो फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे भरायचा आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात 5000 रुपये दिवाळी बोनस कोणाला कोणाला मिळणार. इथे जे महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आहेत श्री सुरेश खाडे सर यांनी 2 दिवसापूर्वी या बोनसची घोषणा केली आहे. यामध्ये यांनी काही पॉइंट मांडलेले आहे मित्रांनो, जसे की तो पॉइंट बघू शकतात. पॉइंट 1 मध्ये सांगितले आहे, यावर्षी जे बांधकाम कामगार आहे यांना 5000 रुपये बोनस दिले जाणार आहे आणि यासाठी बांधकाम कामगारांना कामगार नोंदणी ही महामंडळाकडे केलेली पाहिजे तरच या योजनेचा लाभ त्यांना भेटणार आहे. जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना ही नोंदणी जीवित व सक्रिय पाहिजे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला या नोंदणीसाठी KYC करावी लागणार आहे आणि याची जी नोंदणी आहे जीवित व सक्रिय आहे अशा सर्व बांधकामगारांना दिवाळी बोनस दिले जाणार आहे. आता थोडं खाली आलं की जी माहिती आहे व काही अपडेट आहे सांगितलेली आहे, ते बघू शकता. जे बांधकाम कामगार आहे यांना दिवाळी बोनस घेण्यासाठी जी कागदपत्राची पूर्तता आहे ती पूर्तता पूर्ण करणं हे आवश्यक आहे. आता कागदपत्रामध्ये काय काय लागणार आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना ते कामगाराचं जे कार्ड असतं ते लागणार आहे, आधार कार्डला जे बँक लिंक आहे ते लागणार आहे, सोबतच आधार कार्ड हे पण लागणार आहे. आता इथं बघू शकतात काय बांधकाम कामगाराचे दिवाळी बोनसचे उद्दिष्ट काय राहणार आहे. हे उद्दिष्ट बघण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मी देणार आहे. जर तुमचं या यादीमध्ये म्हणजेच मित्रांनो जे बांधकाम कामगार दिवाळी बोनस आहे या यादीमध्ये जर तुमचं नाव चेक करायचं असेल तुम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला यादी असं टाईप करून तुम्हाला मी त्या यादीची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये देणार आहे. ज्यांना कोणाला या यादीची लिंक पाहिजे त्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पुढील अपडेटसाठी. आता इथं बघू शकता बांधकाम कामगारांना उद्दिष्ट म्हणजेच इथं खाली देण्यात आलेले आहे. बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस देण्यामागचे वैशिष्ट्य हे आहे की मित्रांनो, दिवाळी हा सण वर्षातून एकदा येतो आणि तसेच अति महत्त्वाचा सण असल्यामुळे प्रत्येक बांधकाम कामगाराला हा सण साजरा करण्यात मदत व्हावे म्हणून हे दिवाळी बोनस दिले जाते. आता या दिवाळी बोनसमुळे एक आर्थिक मदत प्रत्येक कामगारांना मिळते व त्यांचे जे कुटुंब आहे तो सण चांगल्या प्रकारे साजरा करू शकतात. आणि हे जे अनुदान आहे वर्षातून एकच वेळा प्रत्येक जे बांधकाम कामगार आहे व ते नागरिक आहे त्यांना मिळत असते. आता काही बांधकाम कामगारांना यांना जर दिवाळी बोनस मिळवायचा असेल तर काही पात्रता देण्यात आलेली आहे, काही अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहे. ह्या जर पूर्ण करत असाल तर तुम्हाला तरच हे दिवाळी बोनस मिळत असतं. आता ह्या अटी व पात्रता काय आहे इथे बघू शकतात. कामगारांना हा महाराष्ट्र इमारत व कामगार महामंडळाकडे नोंदणी यांची पाहिजे आणि त्यांचं जे वय आहे 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान पाहिजे. कामगारांना मागील वर्षी कमीत कमी 90 दिवस काम केलेलं पाहिजे आणि त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते त्यांच्याकडे लागत असतं. आता कामगारांना नोंदणी ही सक्रिय पाहिजे, म्हणजेच KYC पण झालेलं पाहिजे. जे बाहेरच्या राज्यातील जे कामगार आहे आणि महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगाराकडे नोंदणीकृत असतील तर त्यांना महाराष्ट्रातील वास्तविक म्हणजे कमीत कमी 15 वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बांधकाम कामगारांना आधार हे बँकेच्या खात्याशी लिंक पाहिजे तरच तुमचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यावरती येत राहतात. बांधकाम कामगाराकडे बँक खाते असणं हे आवश्यक असतं मित्रांनो. जे बांधकाम कामगार असते त्यांच्याकडे जे कार्ड मिळत असतं कामगार योजनेअंतर्गत ते प्रत्येकाकडे असलं पाहिजे. आता दिवाळी बोनस मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहे इथे बघू शकतात. आधार कार्ड, कामगाराचे स्मार्ट कार्ड, कामगाराची जी नोंदणी सक्रिय असलेली पावती, बँक खाते व आधारला जे लिंक आहे खाते ते तुम्हाला लागत असते, मोबाईल नंबर आणि जो अर्ज असतो तो तुम्हाला लागत असतो. आता इथे बघू शकतात बांधकामगारांना दिवाळी बोनस कसं अर्ज करायचा आहे आणि हे दिवाळी बोनस कसं मिळत असतं. तर तुम्हाला जर दिवाळी बोनस मिळायचे असेल तर खालीलपैकी जे पॉईंट देण्यात आलेले आहे त्या प्रकारे हे दिवाळी बोनस मिळू शकतं. दिवाळी बोनस अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. त्याची जी लिंक आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना तुमचे जे स्मार्ट कार्ड आहे कामगार कल्याण योजनेअंतर्गत मिळालेले ते लागतं आणि तुम्हाला आधार कार्डशी जे बँक खातं आहे ते लिंक लागतं आणि मोबाईल पण हा लिंक लागत असतो. अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकतात मित्रांनो. आता मित्रांनो हा अर्ज तुम्ही कुठे करू शकता? जवळच्या मित्रांनो तुम्ही सेतू कार्यालयामध्ये किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन हा अर्ज करू शकता. ही काही माहिती आहे, फक्त हे कन्फर्मेशन आहे की तुमच्याकडे जर व तुम्ही या अटीमध्ये व या कागदपत्राच्या लिस्टमध्ये बसत असाल तर तुम्हाला 100% जे बोनस आहे ते मिळू शकतं. तर मित्रांनो तुम्हाला जवळच्या सायबर कॅफे किंवा सेतूमध्ये किंवा जे बांधकाम कामगार कल्याणचं ऑफिस आहे तिथं जाऊन चौकशी करायची आहे आणि हा अर्ज भरायचा आहे आणि या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही काही महत्त्वाची अपडेट होती सर्व कामगार मित्रांसाठी. जर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला तुमचं नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही हे जर चेक करायचं असेल तर कमेंट करा. यादी मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक पाठवून देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून व तुमचा जो आधारला मोबाईल नंबर टाकून ही यादी ओपन करून त्या यादीमध्ये नाव बघू शकता. तर मित्रांनो ही काही महत्त्वाची अपडेट होती सर्व कामगारांसाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.